चला, आज शेवटचा रेबीजचा डोस आहे यांचा. किती घाई झाली बघितले का? एक जण आज जाऊन बसले. ब्राउनी, हे बघ, आता ते बसण्याहून भांडण आहे, मी बॅगमध्ये का तू बॅगमध्ये. चल बाबड्या, तू तिकडे चल, तू मोठ्या ह्याच्यामध्ये चल बाळा. त्याच्यावर भांडणं चालले आता. तो शंभूने त्याची जागा गाठून ठेवली अगोदरच, फिक्स जागा. वॅक्सिनेशनचा एक डोस झालेला आहे, आता रेबीजचा आज शेवटचा डोस आहे. बघ, हा डोस झाला की त्यांचं जे पेट लायसन्स आहे ते रिन्यू करता येते. आणि हे करून घेणं गरजेचं आहे बरं का, कारण आपल्या प्राण्यांसाठी चांगलं आहे. कारण मागच्या वेळेस ज्यावेळेस ते व्हायरल आलं होतं ना, व्हायरलमुळे आहे ना, <clears throat> त्यावेळेस बाबड्या ब्राउनीला वॅक्सिनेशन केल्यामुळे त्यांच्या अंगामध्ये जो ताकद असल्यामुळे ना काय गोष्टी झाल्या नाहीत. त्याच पिरियडमध्ये लारा गेली त्याच फेवरमध्ये. त्यानंतर शंभूला कसा 7-8 दिवस कंटिन्यू सलाईन चालू होते त्याला, त्यावेळेस कुठं त्याचं आपलं बरं झालं आहे तो. कारण वॅक्सिनेशन करून घ्या घ्या. चांगलं असते प्राण्यांसाठी. तर आम्हाला कसं पेट लायसन्स पण द्यावं लागतं इथं, गरजेचं पण आहे. कारण आता PCMCवाले ज्यावेळेस ऑडिट करतात त्यावेळेस ते विचारतात पेट लायसन्स आहे का, त्याच्यामुळे ते असायलाच पाहिजे प्रत्येकाकडं. वॅक्सिनेशन पण साऱ्यांनी केलंच पाहिजे पोरांचं, कारण वॅक्सिनेशनमुळं प्रतिकारशक्ती वाढती. म्हणजे माणूस असो किंवा मांजर असो, प्राणी असो. ए हिरो, त्याच्यामुळे सर्वांनी वॅक्सिनेशन करून घ्या आपापल्या पेट्सचं. मांजर असो, कुत्रा असो, वेगवेगळे प्राणीप्रेमी असतात, ज्यांना जे आवडते ते करतात, पाळतात. फिक्स जागा आता तुझी ब्राउनी, तुझी फिक्स, तिला त्यातच ठेवणार आता मी.
त्यामुळं कुठल्याही जरी फेवर, रोग वगैरे काय आलं तर त्याच्यामुळे ते एक फायदा होऊन जातो आपल्या पेट्सला वॅक्सिनेशनमुळे. त्याच्यामुळे वॅक्सिनेशन करून घ्याच. आमच्या बाबड्याच्या चॅनलकडून, ब्राउनीच्या चॅनलकडून, शंभूच्या सर्वांकडून एकच विनंती राहील की तुम्ही सर्वजण आपापल्या पेट्सचं वॅक्सिनेशन करून घ्या. अरे ए, ते बसण्यामुळे भांडणं चालू आहेत. आज पण जरा थोडं जर रेबीजचा हे घ्यायचा आहे, डोस आहे आज यांचा, गरजेचं आहे ते. त्या दिवशी बड्डे नेमकं बड्डे दिवशी यांची वॅक्सिनेशनची डेट होती ना, त्याच्यामुळं काहीच करता आलं नाही. पोरं सुकले होते सारे, बड्डे दिवशी सुकले होते पोरं, तर काय करणार, पण गरजेचं पण आहे. आता हे चालले, त्यांना घेऊन चाललो आहे मी आता. आणि पहिल्यांदा यांना काजळ लावून घ्या तिघाला पण, हां, कारण मागच्या वेळेस घेऊन गेलो होतो त्यावेळेस आहे ना एवढे म्हणजे तिथं भरपूर काही कॅट्स होते, डॉग्स होते, परंतु सारेच म्हणत होते की हे वेगळेच दिसतात मांजर, हे वेगळेच काय आहे, कसेच खूप सुंदर आहेत, है ना बाब्या? युनिक पोरं आहेत हे आपले, रिअर पोर आहेत, रिअर, है ना बाब्या? हा, त्याच्यामुळं काजळ लावणं गरजेचं आहे, है ना? काजळ लावायच पाहिजे बाबड्याला, है ना बाब्या? साऱ्यांनाच काजळ लावायचं. हां बसा, चला जा तिकडे, तुझं आज जाऊन बस, चल लॉक करणार आहे मी साऱ्यांना. त्याला बाहेर काढ, तिथं ब्राउनीला बसवणार आहे तुम्हाला दोघाला, तुम्ही कुस्ती खेळा याच्यामध्ये. WWFचे तेच ना, शंभूला आपट आहे, ब्राउनी मार खाती त्याच्यामुळे ते कोपऱ्यात जाऊन बसती, पण शंभू आहे ना, बाबड्याचं आणि शंभू चांगलं जमते त्याच्यामध्ये. आता मॅच खतरनाक बघण्यासारखी आहे त्यांची दोघाची.